विश्वचरण सोलंकर आणि निकेतन पाटील. तर आपण आखाड्यावरती या. पोलादी मनगट, मनगटाला भिंडी आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झाला. हा मुस्तफा मुलानी या जगाचा सुपुत्र आहे. गार अकोल्याला सराव करतोय. बजरंग आखाड्याचे वस्ताद अण्णासाहेब गायकवाड यांच्याकडे तो प्रॅक्टिस करतोय आणि तो कृष्णा धोत्रे वेळापूरला सराव करतोय. सचिन चव्हाण वस्तादचा पट्टा. पंच म्हणून करोड्याचे महादेव दगडे असतात त्या कुस्तीला पंच म्हणून लाभलेले आहे. पाहुणे कुस्तीत तल्लीन झाले आणि आखाड्यावर त्याला विश्वचरण सोलंकर, ज्याला अहिल्यानगरचं अधिवेशन गाजवलं. सत्त्याण्णव किलोला गांधी विभागातून सुवर्ण पदक घेतला आणि हा विश्वचरण मध्य विभागातून ब्याण्णव किलोला सुवर्ण पदक घेतला. असे दोन सख्खे भाऊ ब्याण्णव किलो आणि सत्त्याण्णव किलो वजन गटामध्ये अहिल्यानगरवरून दोन बुलेट गाड्या आणि सुवर्ण पदकाची कमाई करून या सोलापूर जिल्ह्यामध्ये मानाचा तुरा रोवला गेला. असा विश्वचरण सोलंकर आखाड्यावरती आला. कैलासवासी जनता सोलंकर वस्तादचा चिरंजीव टक्कर आहे निकेतन पाटला बरोबर. कुस्ती सम्राट असलम काजीपाशी सराव करतोय कुर्डवाडीला. नारायण गायकवाड, पूर्वजा सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि खरेदी विक्री संघाचे माजी सदस्य राजनिका आपलं या ठिकाणी आगमन होत आहे. आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. नारायण गायकवाड सर, आपण सन्मानासाठी समोर या. का जगायचं आणि कशासाठी जगायचं? मर्द हो, वाहेगुरु! आणि खालून निघाला पुन्हा मुस्तफा. शाबास! वाहेगुरु! तो कृष्णा धोत्रे वेळापूरचा. अशी कुस्ती चालू आहे. शाबास! एक भव्य आणि दिव्य असं कुस्ती मैदान. लक्ष्मण वाघमोडे उद्योगपती भीमानगरकर उपस्थित आहे. हो हो शाबास! आणि अंगावरती गेला मुस्तफा. बले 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 बले. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.
मुस्तफा मुलानी गाराकुले, अण्णासाहेब गायकवाड वस्तादचा पट्टा आणि या जगाचा सुपुत्र एक प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झाला आणि गेले. वदार यांच्याकडून दोनशे रुपये मुस्ताफाला, फिरोज मुलांनी दोनशे रुपये, मचाले डेप्युटी सरपंच.